मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी आबाला म्हणत असते की आबा, तुम्ही सगळं काही समजताना तसं काहीच नाही आहे. अहो, इंग्रजी सरांचं आणि माझं छोटंसं भांडण झालं होतं आणि त्यामुळंच मी गॅलरीमध्ये झोपले होते. तर आबा म्हणतात की खरं बोलते का खोटं? तर आता लगेच राणी म्हणते की अहो खरं सांगते आबा, हे बघा छोट्याशा गोष्टीवर आमचा वाद झाला आणि मी बाहेर रुसून बसले, तर मला तिथे झोप कधी लागून गेली ना मलाच नाही कळालं. तर आता लगेच आबा म्हणतात की हो ना. तर आता लगेच मालती म्हणते की मग बघा माझ्या पोराची काय चूक आहे, तो पण झोपला असेल बिचारा, त्याला झोप लागली असेल. तर आबा म्हणतात हेच तर चुकतं ना तुमच्या पोराचं, त्याला समजत नाही का बायको रुसली आहे, तिला म्हणावं, तिला घरात घेऊन यावं असं वाटलं नाही का काही? तर आबा म्हणतात राणी तू खोटं बोलते का, घे बरं आई आणि आप्पाची शपथ की तू खरं सांगते ते. तर लगेच आता मालती म्हणते की ह्या पुरीच्या काय नादी लागलाय तुम्ही, अहो तुमचा विश्वास नाही, सांगते ना ती, माझ्या पोरावर विश्वास नाही का तुमचा, असं म्हणते. तर आबा म्हणतात की आहे विश्वास, पण काय उपयोग आहे, कारण की तुमचं पोरगं तिला खरंच बाहेर झोपवत असलं तर काय करायचं, तो तिला खरंच मनापासून बायको मानतो ना. तर राणी म्हणत असते की आबा हे बघा इंग्रजीत सर मला तुमच्यासमोर एक आणि मागं एक असं नाही वागत, असं ती म्हणायला लागते. इंग्रजीत आणि ते घाबरून जातात. लगेच मालती तिथे येते आणि त्या राणीला लोडते आणि म्हणते की हे बघा ह्या पोरीला मी माझ्या घरची सून कधीच नाही मानू शकत, या घरची मोलकरीण आहे आणि हे बघा हिला पदोपदी त्रास देणार मी, त्रास देणार म्हणजे देणार, हिला पदोपदी त्रास देत राहणार, असं ती आबाला म्हणते. आणि हे बघा तुम्हाला वाटतंय ना ही सून आहे घरची सून नाही होऊ शकत, ती मोलकरीण आहे आणि तिला पदोपदी त्रास दिलाच पाहिजे, असं ती म्हणते. आणि आता लगेच आबा म्हणतात की काय बोलताय मालती तुम्ही, तोंड सांभाळून बोला, ह्या घरची सून आहे ती, असं कधी काही बोलू नका तिला. तर मालती म्हणते की मी तिला ह्या घरची सून समजतच नाही हा, तुम्ही समजत असाल पण मी ह्या घरची तिला सून कधी समजणार पण नाही, असं म्हणते. तर आबाला चक्कर यायला लागतात आणि आबा म्हणतात की मालती असं म्हणतात आणि आबाला चक्कर येतात. आबा लगेच आता खाली पडायला लागतात. खाली पडायला लागल्यावरती सगळेजण बघायला लागतात आणि म्हणतात आबा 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 आबा. सगळेजण तिथे जमा होतात आणि जमा झाल्यावर आबा उठा उठा करतात, पण आबा काय उठत नाही. सगळे म्हणतात आबा उठा ना. लगेच मालती पण म्हणते अहो उठा ना, काय झालंय तुम्हाला, उठा ना हो. तर आता लगेच ते म्हणतात की आबा उठत का नाही, आबा उठा ना. तर आता विक्रांत म्हणतो की ओ थांबा, आबाला त्यांना फोन करतो, डॉक्टरांना बोलवून घेतो मी. आणि लगेच विक्रांत आता डॉक्टरांना फोन करतो आणि डॉक्टरांना म्हणतो लवकरात लवकर घरी या. राणी म्हणत असते की आबा उठा ना, आबा तुम्हाला काय होतंय, आबा जास्त त्रास होतोय का, उठा ना आबा. तर आता डॉक्टर घरी येतात आणि आबांना रूममध्ये बेडरूममध्ये नेतात आणि आता डॉक्टर येऊन म्हणतात की लगेच आता जो विक्रांत आहे तो डॉक्टर विचारतो काय झालं आहे आबांना, नक्की सांगताल का डॉक्टर? तर डॉक्टर म्हणतात की हे बघा त्यांना कशाचं तरी टेन्शन आलं आहे, तुम्ही त्यांना कशाचं टेन्शन नका देत जाऊ, त्यांच्यासमोर काही टेन्शन येईल असं बोलत नका जाऊ, तुम्ही त्यांना उगाच टेन्शन देऊ नका, त्यांना वाईट वाटेल असं काही बोलू नका. आणि डॉक्टर म्हणतात की गोळ्या औषधं वेळेवर द्या. आणि डॉक्टर म्हणतात की येतो मी आता. आणि डॉक्टरला आता विक्रांत म्हणतो की जा सोडून ये, अजय डॉक्टरांना आणि तो जातो तिथून. तर आता इकडं तो लगेच म्हणतो की आबांना तुमच्यामुळं त्रास होतोय. आता लगेच जो इंग्रजीत आहे तो आबांकडे बघायला लागतो. तर आता राणी म्हणते की आबा मीच माझंच चुकलं, मी तुम्हाला त्रास होईल असं वागायला मी रात्रभर बाहेर नव्हतं बसायला पाहिजे, माझ्या आबा आईसाठी किती केलं आहे तुम्ही. तर आता लगेच जो इंग्रजीत आहे ना तो म्हणतो की आबा म्हणतात इंग्रजीत तुम्हाला काय नसन वाटलं, तुमच्या आईला आणि तुम्हाला कशाचं पस्तावा नसन येत. तर आता लगेच तो म्हणतो की हो ना, इंग्रजीत म्हणतो मला पण वाटतंय मी नव्हतं भांडायला पाहिजे यांच्यासोबत, मी पण त्यांना म्हणवायला पाहिजे होतं, असं तो आबांना म्हणतो. तर आता काकी म्हणते की हे बघा आबा, तुम्ही नाही का स्वतःची काळजी घेत जा हो, कशाला उगाच टेन्शन घेत्या, जिथल्या गोष्टी तिथं सोडून देत जा, स्वतःच्या जीवाला त्रास करू नका घेत जाऊ तुम्ही, स्वतःच्या जीवाला किती त्रास होतो बघा ना तुम्हाला, कशाला एवढा त्रास करून घेता. तर राणी म्हणते की आबा खरंच तुम्ही स्वतःची काळजी घेत जा, एवढं टेन्शन नका घेऊ, आमचं सगळं काही व्यवस्थित आहे, तुम्ही कशाला उगाच टेन्शन घेता आबा, असं म्हणतात. तर आता इकडं जी चिकू आहे ती चिकू पण म्हणते आबा तुम्हाला काही काळजी वाटते हो आम्हाला, तुम्हाला काही झालं तर आम्ही काय करायचं आबा, त्यामुळे तुम्ही असं स्वतःला त्रास करून नका घेऊ. मालतीचं नुसती राणीकडे रागरागच बघत राहते. आणि आता जी राणी आहे ती राणी आबांची माफी मागते. ती म्हणते की आबा झालं तर मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली आहे. तर आता लगेच आबा म्हणतात की हो तुझी काही चूक नाही आहे राणी, इंग्रजीतला नसेल वाटत माफी मागावी, त्याच्या आईला नसेल वाटत माफी मागावी, त्यांना नसेल वाटत माफी मागावी, त्यांचं काही चुकतच नाही ना, सगळं प्रत्येक वेळेस आपलंच चुकत राणी, असं आबा म्हणतात. तर आता लगेच आता आबा म्हणतात की हो ठीक आहे, जा तुम्ही आता सगळेजण आराम करा. आणि आबा तिथे आराम करत असतात. आबा म्हणतात की आता काळजी करण्यासारखं काहीच नाही आहे, आता मला बरं वाटतंय. आता इंग्रजीत म्हणतो की हो आबा तुम्हाला बरं वाटतं असेल तरच जातो आम्ही, हे बघा आबा तुम्ही गोळ्या औषधं वेळेवर घेत जा. आणि आता इंग्रजीत रूममध्ये निघून येतो आणि राणी आणि इंग्रजीत रूममध्ये असतात. राणी तिचं कपडे वगैरे घेते आणि बाहेर झोपायला जायला लागते. तर इंग्रजीत म्हणतो की तू आज बाहेर झोपायला जायचं नाही, मी इथं बेडवर झोपन आणि तू खाली झोपायचं, हे आबा म्हणतोय म्हणून, नाहीतर मला काही काळजी नाही तुझी. तर आता राणी म्हणते की ठीक आहे तुम्ही म्हणताय म्हणून झोपते, कारण आबाची इच्छा आहे, आबांना उगाच त्रास नको ना, त्यांची तब्येत बरोबर नाही आहे त्यामुळं नको त्यांना त्रास उगाच, असं म्हणतो. तर आता लगेच राणी पण तिथे झोपते आणि राणी म्हणते की हो ना आबांना त्रास होतो तुमच्यामुळे, ती लगेच तिथे झोपते खाली. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो रूममध्ये बसतो आणि म्हणतो की हे राणी तिथं हातातोंडाशी आलेला हात गेला, घास गेला आपलावाला, यांच्यामुळे आपलं सगळं काही गेलं आहे ह्या इंग्रजीतमुळं, असं काय झालं ना, ही राणीला काय मध्येच बोलायचं होतं काय माहिती. उर्मिला म्हणते की मध्येच म्हणली की आमचे वाद झाले म्हणून बाहेर झोपले, खोटं किती बोलती, पण आपल्याला कळालं आहे हे दोघांमध्ये वाद होत आहेत, हे आता आपण कधी ना कधी सिद्ध करून दाखवूयात, असं ते बोलतात. तर आता जो इंग्रजीत आहे त्याचा झोपेमध्ये हात डोक्याखाली जातो. मग राणी म्हणते की आता काय करू, इंग्रजी सरांचा हात दुखल, आणि ती तिचा हात तो इंग्रजीत धरतो झोपेमध्ये. तर आता राणी म्हणते की आता हात काढला तर इंग्रजीत सर उठतील आणि ती रात्रभर तसाच हात ठेवून ती झोपते. तर आता इंग्रजीत सकाळी उठून बघतो तर राणीचा हात हातात असतो. तो म्हणतो की राणी काय करते तू, तुला काही कळतं का नाही? आणि तुला रूममध्ये झोपायची परमिशन दिली म्हणजे तू माझा हात आणि माझ्याजवळ का आलीस इथे, हो तिकडे चल. आणि इंग्रजीत लगेच उठून उभा राहतो आणि राणीला ओरडायला लागतो आणि म्हणतो की एवढी हिंमत कशी झाली का तुझीवाली इथे यायची, पार माझ्या बेडजवळ माझा हात धरायची. राणीला खूप ओरडतो. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे. इंद्र खरंच राणीला कधीच बायको म्हणून स्वीकारणार नाही का, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.